नमस्कार. गावात प्रामाणिकपणे व्यवसाय करूनही पोलीस आपल्याला वरचेवर त्रास देतात आणि हप्ताही घेतात हे जेव्हा रायापर्यंत पोहोचलेलं असतं त्याच वेळेला रायाने स्पष्टपणे तेथील व्यावसायिकांना सांगितलेलं असतं, तुम्ही याच्या विरोधात आवाज उठवा ना, घाबरताय कशाला तुम्ही, मी आहे ना तुमच्या बरोबर. त्यावेळेला तेथील एक व्यावसायिक म्हणत असतो, राय भाऊ हे तितकं सोपं नाहीये. काय ना, उद्या जर मी त्या पोलिसाविरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला ना तर माझा व्यवसाय बंद करून टाकतील ते आणि मला या गावात सुद्धा ठेवणार नाहीत. हे वाक्य ऐकल्यावर राया म्हणत असतो, असं काय, म्हणजे या सगळ्यांचा मोरक्या कोण आहे, तो जय घोरपडेच ना. त्यावर मात्र तो व्यावसायिक हो असं म्हणत असतो. इकडे आपण पाहतोय आता राया घरी आलेला असतो. त्यावर मंजरी म्हणत असते, काय रे राया, कसला विचार करतोयस तू? त्यावेळेला राया म्हणत असतो, काय ना मिस फायर, आपल्या गावामध्ये भ्रष्टाचार खूप वाढलाय आणि भ्रष्टाचारचं मूळ रूप मला वाटतं आपला घोरपडेच आहे. त्यावर मंजिरी म्हणत असते, आहे काय, असणारच. त्यावर मात्र राया म्हणत असतो, तो ना आपल्या छोट्या छोट्या व्यावसायिकाकडून हप्ता वसूल करतोय. त्यावर मंजिरी म्हणत असते, काय? आणि अशातच आता तिथे आलेली जीजी म्हणत असते, काय ऐकते मी हे सगळं, कोण हप्ता गोळा करतय? त्यावर मंजिरी म्हणत असते, जीजी दुसरं कोण, हा जय घोरपडे. आणि अशातच आता जीजी म्हणत असते, अजिबात शक्य नाही, जय एक प्रामाणिक पोलीस अधिकारी आहे, तो असलं काही करूच शकत नाही. त्यावर राया म्हणत असतो, मिस फायर, आता तर पुराव्यानिशी जीजी समोर सगळं काही आणलं पाहिजे. त्यावर मंजिरी म्हणत असते, पण कसं आणणार? आणि अशातच आपण पाहतोय त्यावर राया म्हणत असतो, मिस फायर तू काळजी करू नको, मी बघतो काय करायचं. आणि अशातच आता रायाने थेट गावातील विविध व्यावसायिकांना भेटून त्यांना समजावलेलं असतं, तुम्ही आता त्या पोलीस हवालदार विरोधात तक्रार नोंदवा जे तुमच्याकडनं हप्ता वसूल करतात. त्यावर मात्र आता थेट त्या व्यावसायिकांनी रायाचं ऐकलेलं असतं आणि त्यानंतर आता थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तिथे जाऊनही त्यांची तक्रार नोंदवली जात नाही. आणि अशातच आपण पाहतो राया म्हणत असतो, ठीक आहे, काळजी करू नका, आपण आपल्या पद्धतीने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. इकडे आपण पाहतोय आता रायाने त्या व्यावसायिकांना थेट आपल्या घरी बोलवलेलं असतं, म्हणजे मंजरीच्या घराच्या बाहेर. तिथे आता बरेचसे व्यावसायिक जमलेले असतात आणि जीजी म्हणत असते, काय रे, काय चाललंय तुमचं, इथे गोंधळ का घालताय? त्यावर त्यातील एक व्यावसायिक म्हणत असतो, ओ जीजी, तुमच्याकडे राहत असलेला जय घोरपडे हा आमच्याकडून हप्ता वसूल करतोय. त्यावर मात्र आता जीजी म्हणत असते, उगाचच काही खोटं बोलू नका, त्यावर मात्र आतून बाहेर आलेला घोरपडे म्हणत असतो, ए मी स्वतः आलो होतो तुमच्याकडे हप्ता वसूल करायला. त्यावर मात्र त्यातला व्यावसायिक म्हणत असतो, तुम्ही नाही आलात पण तुमचा हवालदार येऊन आमच्याकडनं हप्ता वसूल करतो त्याचं काय? त्यावर घोरपडे म्हणत असतो, असं होणं शक्यच नाहीये, नक्कीच तो कोणीतरी बनावट असणार आहे, आमचा हवालदार असं कोणी काही करू शकत नाही. काय जीजी, बरोबर बोलतोय ना मी? त्यावर जीजी म्हणत असते, हो, जय घोरपडे एक प्रामाणिक पोलीस अधिकारी आहे, उगाचच त्याच्यावर खोटे नाटे आळ लावू नका. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट जीजीने त्या लोकांना तिथून जायला सांगितलेलं असतं. त्यावर त्यातील एक व्यक्ती म्हणत असतो, जीजी प्लीज आम्हाला जायला सांगू नका, पण या घोरपडेने या प्रश्नाचा काहीतरी निकाल लावला पाहिजे. त्यावर मात्र आता जीजीने थेट त्या लोकांना म्हटलेलं असतं, उगाचच तुमच्या डोक्यात ना कुणीतरी काहीतरी वेगळंच खूळ भरलाय. त्यावर घोरपडे म्हणत असतो, जीजी पण या लोकांना जर माझ्या बाबतीत काही असेल तर आतल्या इथे ते संशय मोडून काढू ना. आणि तेवढ्यात आपण पाहतोय जयने आता त्या सगळ्यांना एका खोलीत बोलवलेलं असतं आणि थेट जयही त्या खोलीत असतो. जीजी मात्र त्या खोलीतील दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असते की नक्की आतमध्ये काय चाललंय. त्यावर जय म्हणत असतो, तुम्हा सगळ्यांना मस्ती आली आहे, तुम्हाला काय वाटतंय तुमच्याकडनं हप्ता घेणं मी बंद करणार का? अजिबात नाही, आता तर डबल डबल हप्ता घेणार तुमच्याकडून आणि जो कोणी हप्ता देणार नाही त्याची चामडी चुलवणार मी. हे सगळं आता जीजीने पलीकडून ऐकलेलं असतं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे हा घोरपडे एक नंबरचा भ्रष्टाचारी आहे, ज्याला मी अत्यंत हुशार आणि प्रामाणिक समजत होते. या व्यक्तीने तर मला अक्षरशः खोट्यात पाडलंय, आता मला वेगळं काहीतरी केलंच पाहिजे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता दाराबाहेर आलेला जय तेथील गावातील लोकांना म्हणत असतो, जा आता तुम्ही, तुम्हाला कळलंय ना काय करायचंय. आता ती लोक घाबरून थेट तिथून निघून गेलेली असतात. आणि अशातच आता जीजीला जय म्हणत असतो, जीजी मी सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय, तुम्ही काही काळजी करू नका. आणि अशातच आता जीजी खूपच घाबरलेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते, अरे नालायका, तुला तर मी चांगलंच ओळखलंय, पण आता तुझ्या थोबडावर बोलू कसं, कारण तू पोलीस अधिकारी आहेस. आणि अशातच आता राया म्हणत असतो, जीजी घाबरायची गरज नाहीये, अशा घोरपड्याला तर त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये घुसून मारतो मी, तुम्ही फक्त एक आदेश द्या, इथल्या इथे त्याचा मुर्दाच पडतो. त्यावर मात्र आता जय म्हणत असतो, काय रे बैल, काय बोलतोय तुझं तुला तरी कळतंय का? जीजीच्या मनात काय चाललंय तुला माहितीये का? जीजीला असं वाटतंय मी किती प्रामाणिक आहे, हो ना जीजी? त्यावर जीजी म्हणत असते, जय आज तर तू ना खरंच हद्द पार केलीस. त्या लोकांना ज्या पद्धतीने तू दटावलंस ना, मला कळून चुकलंय की राया इतके दिवस मला जे काही सांगत होता ते अक्षरशः खरं आहे. म्हणजे तू एक नंबरचा बनावट आणि लबाड मानव आहेस.
तू आतापर्यंत गावातील व्यावसायिकाकडून वेगवेगळ्या पद्धतीने हप्ता गोळ्याचं काम करतोस, म्हणजे येत्या काळामध्ये तू निश्चितच अजून मोठा काहीतरी हप्ता चालू करणार आहेस. त्यावर मात्र जय म्हणत असतो, जीजी तुझा काहीतरी गैरसमज होतोय, असं अजिबात काही नाहीये, नक्कीच या रायाने काहीतरी गडबड केली आहे. त्यावर जीजी म्हणत असते, राया काय गडबड करणार, मी आता स्वतः माझ्या कानाने ऐकलंयस, तू त्या गावातील लोकांना खडसावत होतास, त्यांना घाबरवत होतास. आणि अशातच आपण पाहतोय आता जीजीने आपल्याला चांगल्या प्रकारे ओळखलेलं आहे. हे जेव्हा जयच्या लक्षात आलेलं असतं त्यावेळेला जयने आपल्या कमरेला असलेली पिस्तूल काढलेली असते आणि थेट तिने आता मंजिरीवर धरलेली असते. आणि आता जय म्हणत असतो, ए म्हातारे, जास्त शहाणपणा करू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, मी या तुझ्या पोरीला कायमस्वरूपी इथून पळवून नेत आहे, बघूया ना कोण अडवते मला. त्यावर जीजी म्हणत असते, सोड जय, सोड दिला, मंजिरीला काही करू नकोस. त्यावर मात्र आता राया देखील म्हणत असतो, घोरपड्या एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जर उलट सुलट करण्याचा काही प्रयत्न केलास ना तर इथल्या इथे तुला मी थेट मुडदा पाडीन. त्यावर जय हसतो आणि म्हणत असतो, राया अरे बावट बैल, तू काय करणार आहेस रे, तुला सगळं सोपं वाटतं काय? एवढं पण सोपं नाहीये या जयला भिडणं. आणि हे बघ, माझ्या हातात जी पिस्तूल आहे ना, हे एका प्रकारे माझ्यासाठी ते खेळणं आहे. मी जर फक्त एक ट्रिगर दाबलं ना तर कायमस्वरूपी खेळ खल्लास कर ना. त्यावर मात्र राया म्हणत असतो, हिंमत असेल तर मारून दाखव. आणि आता रायाने थेट आपली छातीत जणू जयच्या समोर केलेली असते. आणि आता राया म्हणत असतो, बाग ए घोरपड्या बाग, किती हिंमत आहे आपल्यामध्ये. त्यावर जय म्हणत असतो, ए बैला, हिंमत दाखवतोस काय? आणि लगेचच आता घोरपडेने एक ट्रिगर दाबण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला रायाने त्याला घराघरा फिरवलेलं असतं आणि एका कोपऱ्यात भिरकावलेलं असतं. त्यावर लगेचच आता राया जयला म्हणत असतो, काय रे घोरपड्या, तुझ्या हातातलं खेळणं ना, तसं तू माझ्या हातातलं खेळणं लक्षात ठेव, तुझ्यासारख्या नामाने मी कितीला पलटी करून टाकलेला आहे. त्यावर जय लगेचच उठतो आणि लगेचच बाजूला असलेला सोफ्याचा दांडका उचलतो आणि रायाला फेकून मारणार. तेवढ्यात आता रायाने तो दांडका धरलेला असतो आणि राया म्हणत असतो, मरतुकड्या आता मेलास तू. आणि लगेचच आता राया जयच्या मागे धावतो आणि धावता धावता जय खाली पडतो आणि पडल्यावर जय बोलत असतो, राया राया माफ कर मला, मारू नको. त्यावर लगेचच आता राया म्हणत असतो, अरे लहान मुलासारखा काय रे माफी मागतोस तू, आता तर तुझी ढोपरच फोडणार मी. आणि लगेचच रायाने तो दांडका आता जयच्या ढोपरावर मारलेला असतो. जय चांगला चावचाव करत असतो. आणि अशातच आता मंजिरी म्हणत असते, राया सोडू नको याला, चांगलंच बदडून काढ. रायाने आता वेगवेगळ्या पद्धतीने जयचा समाचार घेतलेला असतो आणि जयची चांगलीच धुलाई केलेली असते. मंजिरी म्हणत असते, जय हीच आहे तुझी शिक्षा, तुला किती वेळा सांगितलं होतं आमच्या नादी लागू नकोस, पण तुला हौस होती ना आमच्या नादी लागायची, बघ काय परिणाम झालेत. त्यावर लगेचच आता जय म्हणत असतो, मंजिरी अजूनही मी माझ्या शब्दावर ठाम आहे आणि मी ठरवलेलं आहे येत्या काळामध्ये तुझ्याशी लग्न करायचं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रायाने बाजूला असलेला सोफाचा चर उचललेला असतो आणि जयच्या कंबरड्यात घातलेला असतो. जय लगेचच म्हणत असतो, राया अरे हे काय केलंस तू? मित्रांनो, इथे तर आता कथेला सुरुवात होणार आहे. बाकी ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.